श्रोते हो, कधी असा विचार आला आहे का की देवी देवता स्वतः जागे होऊन थेट मानवाला आव्हान देतात? कधी अशी कथा ऐकली आहे का जिथे संपूर्ण सृष्टी हादरते, देव आपली स्थाने सोडून पळ काढतात आणि या प्रचंड विध्वंसाच्या मध्यभागी उभे असतात आपल्या नवनाथ परंपरेतील दिव्य योगीराज मच्छिंद्रनाथ? आज आपण ऐकणार आहोत नवनाथ ग्रंथातील एक असा अध्याय जो फक्त कथा नाही, ही शक्ती आहे, मंत्र आहे, संरक्षण आहे आणि या अध्यायाच्या श्रवणाने शत्रू मित्र बनतात अशी अद्भुत फलश्रुती आहे. नमस्कार श्रोते हो, मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आध्यात्मिक परिवार व्यंकटेश ज्योतिष हे माझे चॅनेल. आज आपण प्रवेश करतो नवनाथ ग्रंथातील अध्याय सहावा, ज्यात मच्छिंद्रनाथ आणि कालिका देवी यांचा महायुद्ध वर्णन आहे. कालिका देवीचा दिव्य क्रोध, मच्छिंद्रनाथांची अचूक युक्ती आणि शेवटी साक्षात सदाशिवाची उपस्थिती, हे सर्व तुमचे रोम रोम उभे करेल. ही फक्त कथा नाही, ही ऊर्जा परिवर्तनाचा मार्ग आहे, ज्यामुळे शत्रूंची वैरभावना नष्ट होते आणि ते मित्र होतात. तर चला, भक्तिभावाने, एकाग्रतेने नवता नवनाथांच्या या कृपेचा स्पर्श अनुभवण्यासाठी आजचा अध्याय आपण सुरू करूया. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. जय जय जी क्षीराब्धिवासा शेषशायी कमळहंसा नभोद्धव भवशोभा कमळभासा सुखविलासा रमेशा. हे करुणानिधे दयावंता दीनबंधो दीनानाथा, पुढे रसाळ कवित्व कथा बोलावी की रसनेसी. मागील अध्यायी रसाळ कथन की बारा मल्हार पवित्र स्थान, तेथे अष्टदैवत पिशाच मिळून युद्ध केले नाथासी. या परी बारा मल्हार करुणी तीर्थ कुमार दैवत करुणी कोकण स्थानात कुडाळ प्रांत आडूळ गावात येवोनिया राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गालयी महाकळिका दैवत आहे, तयाचे दर्शना लवलाहे मच्छिंद्रनाथ पै गेला. ते कळिका दैवत अतिखडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर. ते शिवहस्ताचे काळिका अस्त्र स्थापन केले महिसी. त्या अस्त्रे करुणी दैत्य वधिले, म्हणून शिवचित्त प्रसन्न झाले, म्हणून काळिका देवी वाहिले वरदान घेई का. वेधक कामना असेल चित्ती, ते वरप्रदान मागे भगवती. एरी म्हणे अपर्णापती, मन कामना ऐकिजे. तव हस्ती मी बहुत दिवस बैसले अस्त्र संभारास, आणि जेथे धाडिले त्या कार्यास सिद्ध करुनी आले मी. बहुत वृक्षांते भंगिता क्षिती, मी श्रम पावले अंबिका हस्ती. परी माते विश्रांती सुखवासा भोगू दे. मग अवश्य म्हणून उमारमण तेथे केले तियेची स्थापन. ते उग्र दैवत अति म्हणोनी अद्यापि आहे कलिमाजी. त्या कलिका दर्शनासाठी व्यग्र होऊनी पोटी मार्ग लक्षुनी तयासाठी संचार करिता जाहला. देवी प्रती करुनी नमन म्हणे माय ओ आश्चर्यपण म्या मंत्र काव्य केले निपुण त्याजला साह्य होई तू. तरी माझे हस्ते विराजून मम कवित्व विद्या गौरवून तया ओपोनी वरदान कार्या उदित होई का. ऐसे मच्छिंद्र बोलिता वाणी क्षोभ चढला अंतःकरणी. शिवहस्ते अस्त्रा लागोनी पूर्णाश्रम झालासे. त्यात मच्छिंद्राचे बोलणे त्या काळिका देवीने ऐकून तेणे क्षोभले अंतःकरण प्रलया समान जेवी. जैसा मुचुकुंद श्रमोनी निद्रिस्त तै काळयवन गेला तेथ. निद्रा बिघडता क्रोधानळात प्रसर झाला त्या समयी. की प्रल्हाद पडता परमसंकटी विष्णू हृदयी क्रोध दाटी प्रगट झाला कोरडे काष्टी राक्षसा लागे निवटावया. तैसी काळिका हृदय सरिता उचंबळली क्रोध भरिता मच्छिंद्रा लागे मही सिंधू अर्था मेळवू पाहे लगबगे. की क्रोध नोहे वडवानळ मच्छिंद्र अब्धी अपार जळ प्राशू पाहे उतावेळ अर्थसमय जाणवनिया. म्हणे नष्टा अनिष्टा पतिता मी भवपाणी श्रमले असता त्यातही माते दुःख वार्ता शिणवू पाहसी पुढारा. तुवा कवित्व विद्या निर्मून माते मागसी वरप्रदान परी वर नोहे मजला विघ्न करू आलासी दुर्बुद्धे. अरे मी आपला भोग सारून निवांत बैसले सेवित स्थान. तू ते माते वरा गोवून शिववू पाहसी दुरात्मया. तरी आता मम लोचनी उभा न राहे जाय फिरोनी. नातरी आगळीक होता करणी शासन काळ लाभसील. ही मी शिव करींचे अस्त्र तव करी राहीन काय विचित्र. की करी कवळुनी नरोटी पात्र. भिक्षा मागे श्रीमंत किंवा पितळ धातूची मुद्रिका रचली ते हिरा हिरकणी बेडका घडली तेवी तू ते कामना स्फुरली. सरसर माघारा. की वायसाचे धवळारी हंसबाळ करी चाकरी तन्याये दुराचारी. इच्छू पाहे मम काष्ठा रावरंकाचे पंक्ती आला आला परी श्रेष्ठता त्याला. की सिंधूची कूपस्थानी ठेला नांदत की आवडीने. की दीप तेजाते पाहुनी वास दीप तेजाते करी आस. तन्याये शक्ती अस्त्रात तव करी वसती प्रारब्धे आला विचारिता पांडित्यपण तो अजा रक्षका पुसेल कोठून. तन्याये मूर्खा जाण आलासी येथे दुरात्मया. आहा प्रतापी विनतासुत क्षीण चिलीट होऊनी मस्त तयासी समता करू पाहत तेवी येथे आलासी. अरे मी देव रुद्र करी असता तव करी वसू हे काय भूता. तू ते काही शंका बोलता वाटली नाही दुरात्मया. तरी असो आता कैसे येथोनी जाई लपवी मुखास ना तरी जीवित्व पावसी नाश.
पतंग दीपासम जेवी. या उपरी मच्छिंद्र म्हणे देवी, पतंग जळे दीपासवी. परी तैसे नोहे माझे ठाई, प्रताप पाही तरी आता. आगे मित्रबिंब ते असे लहान, परी प्रताप तेजे भरे त्रिभुवन. तेवी तुते दाखवून वश्य करीन ये समयी. अगे प्रताप जेवी पंडुसुतांनी, वायुसुता ते श्वेती दावुनी. अक्षयी ध्वजी बैसवोनी, कीर्ती केली महीवरी. की अरुण मित्रापुढी जोड, तेवी तू ते दावीन चाड. तरी दत्तपुत्र मी कोड, जगी मिरवीन ए वेळी. देवी म्हणे भ्रष्टा परियेसी, कान फाडूनी तू आलासी. इतुक्याने भयाते मज दाविसी, परी मी न भी सर्वथा. हाती घेऊनी कंकण शेंदूर आलासी भाळी चर्चून, परी मी न भी इतुक्याने सरसरपरता हे भ्रष्टा. परी तुझी उत्पत्ती मज ठाऊक, की धीवर जाण तुझा जनक. तरी तू मत्स्य मीन धरुनी कौतुके, निर्वाह करिबा उदराचा. तरी तुझ अस्त्रविद्या निपुण, कायसा व्हावी दारिद्र्या कारण. की अंधाचे जन्म चक्षुलावण्य, सर्वथा उपयोगी दिसेना. की बहुरूपी मिरवी शूरपण, तरी ते खेळापुरते निपुण. ते द्वंद्व जाळ सांभाळ सांभाळून, व्यवहार आव्हानी आपुला. परी माते दाविसी उग्ररूप, दांभिका ठका महाप्रताप. अहंकृती मनाचे पाप, मना माझी मिरविका. तू ते वाटेल मी महाथोर, की वश्य केली भूते समग्र. तैसा नोहे हा व्यवहार, शिवास्त्र मी असे. उगवली दृष्टी करीन वाकुडी, पाडीन ब्रह्मांडाच्या उतरंडी. तेथे मशका तव प्रौढी, किमर्थ व्यर्थ मिरवावी. असा मशक धडका हाणी बळे, तरिका पडेल मंदराचळ. तेवी तू माते घुंगरडे केवळ, निज दृष्टी आव्हानिसी. मच्छिंद्र म्हणे देवी ऐक, बळीने वामन मानिला मशक. परी परिणामी पाताळ लोक, निजदृष्टी दाविला. ऐसे एकता भद्रकाळी, चित्त व्यवधान पडिले क्रोधानळी. मग प्रताप शिखा ज्वाळामाळी, कवळू पाहे मच्छिंद्रा. मग परम क्रोधे त्यासी बोलित, म्हणे कवन प्रताप आहे तू ते, तो मज दावी मशका येथे. वामन कृत्ये बळी जेवी. मच्छिंद्र म्हणे बहुयुद्धासी मिरवलीस शिवकार्यासी, ते मज दावी अहर्निशी. परीक्षा घेईन मी तुझी. आगा तरू वाढला गगनचुंबित, परी वातशस्त्रे उचंबळत. तेवी तू ते तोची पंथ, आज दृष्टी पडेल की. आ अगे बहुत जिंकिले समरंगणी, अभिमान नग वाढविला त्यांनी. परी प्रारब्ध योगे करुनी, छिन्न भिन्न होईल तो. ऐसे ऐकता भद्रकाळी, देती झाली सिंहा आरोळी. प्रगट होता अंतराळी, ब्रह्मांड तेथे उजळले. शब्द करी अति अचाट, की सहस्त्र विजूंचा कडकडाट. की अनंत अर्क उदयात, मही लागे मिरवला. ते भद्रकाळी अस्त्रपूर्ण, एरी अस्त्र नोहे ते समय प्रदान.
की देवदेव दानवांचे मरण मही लागे मिरवितसे. ते अस्त्र नोहे बोलिता वाणी, की माया प्रळयीचा उदित अग्नी. सकळा शांतवुनी शून्यवदनी, भक्षुनी राहे पंचभूता. ऐसी ते सकळ पूर्ण, की वासव शक्तीची भगिनी दारुण. पाहती झाली ऊर्ध्वगमन, तेजपुंज मिरवुनी. जव शब्द करिता अति अचाट, खचुनी पडती गिरी कपाट. वनचर पळता न मिळे वाट, ठाई ठाई दडताती. अष्टदिग्गज अष्टदिक्पाळ, परम हडबडले शब्द तुंबळ. अति थडथडाट कापे केवळ, मही लागे मिरवितसे. हे लावले समुद्र जळ, हा लावले सप्तपाताळ. मही म्हणे मी रसातळ, पाहीनसे वाटते. उरगनाथ सहस्त्रफणी, तोही उचली स्वमर्धनी. वाहू पाहे सकळाओनी, रसातळ भोगाते. एकोनी सबळ गडगडाट, वराह दंत सावरी नेटे. कूर्म पृष्ठी आपली हाटे, मही लागे दैतसे. ऐसे दाही दिशा झाले, मानव दानव सर्व गळाले. विकारा करुणी प्रकट वहिले, मही लागे मिरवितसे. सकळ झालिया हडबडाट, देव दचकले स्वर्गपीठ. सोडोनी राहोनी विमानापेठ, अंतराळी मिरविती अंतराळी कडकडाट. करिता बोले मच्छिंद्रा नेट, म्हणे घाला येतसे अचाट. जीवित्व रक्षी जोगड्या, तुवा व्यर्थ केली रळी. आता महीची होईल रांगोळी, तरी तू स्वगृही येणे काळी. स्मरणाते मिरविका आगा जैसे वज्रास्त्रे करुनी, बा नगाचे होत चूर्ण. तन्याये तू मही कारण, क्षीण करिसी जोगड्या. अरे हा सकळ महिपाट, तो आज कालिका करी सपाट. तरी आता काय पाहसी वाट, मिरविसी कैसा जोगड्या. की धरा सबळती आंदोळली, यावरी तळी भद्रकाळी. तरी मच्छिंद्र धान्याची पिष्टबळी, आता मिरवीन जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोलसी वाणी, परिते वृश्चिक कंटकाची खाणी. दंश करिता मज लागोनी, त्याला मारीन निश्चये. मग भस्म जोळी कक्ष कुक्षी पुटी, करी कवळुनी भस्म चिमुटी. मंत्रास्त्रात्रे आणोनी पोटी, वासव शक्ती जपतसे. मंत्री पाठ होता भस्म चिमुटी, फेकिली तेव्हा गगनपंथी. तव ती तत्काळ वासव शक्ती प्रकट झाली तेजस्वी. जैसे सहस्र अर्क तेजाळ, की उदय पावला भडाग्नी गोळ. कळिका विधान तम मंडळ, निरसावया जातसे. कळिका कनक कश्यपू जागी, मानुनी प्रल्हाद मच्छिंद्र जोगी. स्तंभापरी भस्म चिमुटीत वेगी, नरहरी रूपे प्रगटली. की परमक्रोधी वडवानळ, भद्रकाळी ते समुद्र जळ. प्राक्षावया उतावेळ, गगनपंथे जातसे. ते वासवास्त्र अर्क करीचे, भद्रकाळी अस्त्र शिवकरीचे. उभय ते सवार प्रतापनगरीचे, युद्धालागी मिरवले. की पाहणी पाहता हरिहर, की एक मित्र एक चंद्र, वाचस्पतीचे महात्म्य अपार.
उशना कवी मिरवीतसे. की एक मेरू एक मंदार, की वायू आणि वायुकुमार. तेवी भद्रकाळी वासवास्त्र गगना माझी मिरविती, की जेठिया माझी जरासंध तया भिडला भीम प्रसिद्ध. की कपी माझी सुग्रीव द्वंद वाहिली लागी भिडतसे. तन्याये उभय शक्ती युद्धा मिसळल्या गंगनपंथी. लोंबी झोंबी प्राणरहिती करू पाहती एकमेका. मग तो एकची दंदनाट झाला सबळ ब्रह्मांड स्फोट. विमानी पळविती देवता वाट चुकारपणी मिरवितसे. दोन्ही अस्त्रे बळवंत एकमेकांते प्रहार करीत. जेणे प्रहारे भयाभीत दाही दिशा तै होती. परिती काळी अस्त्रदैवत तिने ग्रासिले वासव शक्ती ते. मग अतिक्रूर होऊन उन्मत्त मच्छिंद्रावरी चालेली. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्म चिमुटीत. मग एकादश शस्त्रास्त्रे रुद्रमंत्र प्रयोगी स्मरितसे. जेणेकरून एकादश रुद्र प्रगट झाले महाभद्र. तेजपुंज नक्षत्र चंद्र कळिकास्त्र मिरविले. ते महाप्रळयाकार भयंकर रूपी अनिवार. ते पाहताची काळिकास्त्र सुक्ती लागी प्रवर्तली. सकळा करुणी नमना नमन स्तुतीस वाढोनी खणूनी रत्न. परमभक्त सुक्तीचे कारण शृंगारिले रुद्राते. ते नवरत्नाचा सुगम शृंगार भूषणी मिरविता एकादश रुद्र. शांत होऊनी महाभद्र एल रूपी पावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र त्वरे पेरित. तया सहाय्य भूमास्त्र महांत देवी मिरवितसे. तेने करुणी धुमा धुमाकार मावळला मित्र ताराचंद्र. तया संधीत वज्रास्त्र निजमस्तकी भेदितसे. परिती चपळ काळिका देवी वज्रास्त्र धरिले तिने पायी. आपटिली झाली शैलाद्री मही उत्तर दिशे कारणे. तेने घाये शैलाद्री पर्वत निमाचूर झाला नेमस्त. ती साक्षाद्यापि हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नसेची रामेश्वरापासून नेमस्त. आणि गुर्जर देशपर्यंत महाद्री आहे नांदत. पैल नसे महाराजा असो ऐसे वज्रास्त्र सरले आणि धुमास्त्र ते गिळले. ते पाहुनी मच्छिंद्र वहिले वाताकर्षण जपतसे. ते सबळ वाताकर्षण लाभले होते मच्छिंद्रा कारणे. जे शुक्र मंत्र प्रदान संजीवनी लाधली की वसिष्ठा धेनू झाला लाभ. की ते विष्णूचे सुदर्शन मिळाले स्वयंभ. तेवी देत सुक्तिका गर्भ सुक्तास्त्र मिळाले. की यमा लागी यमन साधले की दमा लागी दमन लाधले. तेवी युक्त मच्छिंद्र शोभले देत सुक्तिकारत्न मिरविले. की वज्रास्त्रे शक्र विराजमान की देवता लाधले अमृतपान. तेवी दत्ताने सुक्तिकारत्न मच्छिंद्रा ते मिरविले. रत्नात मंत्राजळी देत कृपेची वरदवाळी. भस्मचिमुटी योजिनी ते काळी प्रोक्षिता झाला मच्छिंद्र तव ते मंत्रास्त्र गुप्त.
काळिका देवीवर वाहत प्रवेश होताची वात कुंठित सकळ देहाचा पै झाला. तेने देवी विकळ झाली गगनाहुनी आदळली. तेने घाये अति व्यापली केविल दिसे मूर्छेने. परी मही पडता ऐसे वाटले की मेरुमंदार कोसळले. तेने प्रहारे पर्वत भंगले तरू झाले रांगोळी. कित्येक सावजे झाली चूर्ण काही पळता रानोरान. दचका पावती समुच्चय जन देवदानव विस्मित. असोती आवरणावस्था मही निश्चेष्टित झाली माता. श्वेतनयनी विकळ देहस्था अवस्थेत मिरवली प्राणरहित होऊ पाहे. मग वेगी स्मरला उमाराय ते वाग्भाट दा धावोनी तरुणोपाय. जाऊनी पोचले कैलासा जाताची श्रवणद्वारी बोभाट. सावध होय कैलासनाथ की शिवकरींचे काळिकास्त्रा चाट. संकटाते पडियेले तो हृदयी पाहे विचारून. मच्छिंद्रनाथाचे झाले आगमन. मग नंदिकेश्वरी सिद्ध होऊनी तया ठाई पातला. एताची देखे मच्छिंद्रनाथ धावूनी लगबगी अतित्वरित. चरण कमळी कामनातीत मूर्ध कमळ अर्पितसे. शिव उतरुनी नंदिकेश्वरी भाऊकेक वळीला दशम करी. भेटोनी हृदय प्रेम लहरी आवळूनी धरितसे. म्हणे तानुल्या अतिथोर करुणी दाविला चमत्कार. मजकरींचे काळिकास्त्र आजी जिंकले पराक्रमे. नाथ म्हणे आदिनाथ ही त्वकृपेची बोध सरिता. बद्रिकाश्रमी राहोनी दत्ता श्रुत केले तुम्ही माते. षण्मास महाराजा रक्षुनी माते. प्रसन्न रवी केला तुम्ही दत्त त्या प्रसन्न कुळाचे उद्दित. माते ओपिले कृपेने. शिव म्हणे बास तू आता सावध करी काळिका दैवता. नाथ म्हणे वरद हस्ता मम मौळी स्पर्शावा. माझे मागणे आहे किंचित देऊनी स्वामींनी करावे श्रुत. जैसा संजीवनीचे अर्थ शुक्र कचा फळला असे. मग सिद्ध सर्वेश वरद मौळी म्हणे कोण कामना उचित झाली. तदनु अर्थ एकाळी लादसी तू वदवत्सा. नाथ म्हणे पंचवक्त्रा कवित्व करविले साबरी पवित्रा. त्या ते वर देऊनी वरद पात्रा काळिकास्त्र मिरवावे. जैसे तव करी बहुदिवस बसून अमित केले कार्यास. तेवी माझे वक्त्रास्त्र कळिकेने बसावे. जे जे कार्य लागे माते तदनु कार्य व्हावे सरते. आणि पुढेही मंत्र कार्याते उपयोग व्हावे जयासी. ऐसी रीती वरदान द्याल जरी प्रसन्न होऊन तरी कामना समाधान निजदेही नांदेल अवश्य म्हणून उमारमण. काळिका त्वरित ओपीन परी यास मी जीवित्वदान कळिके ते स्वीकारी. या परी मीही उमानाथ त्वत्कार्यासी आहे उदित. ऐसे म्हणून करतळी त्वरित भाष घेतली मच्छिंद्रे. मग चरणी माता ठेवूनी भस्मची मुठी घेऊनी वातास्त्र मंत्र आकर्षण जपोनी बोलतसे वैखरी. पूर्णा पाठ वैखरीसी होता भस्मची मुठी फेकी तत्वता. तेने हदगत होऊनी सर्वता कळिका देवी उठली. उठूनी बैसली सावध होऊनी दाही दिशा पाहे न्याहाळूनी. तो अकस्मात शूळपाणी आपुले दृष्टी देखिला. मग लगबगे येऊनी त्वरित शिवपदी मौळी सज्ज करीत. म्हणे महाराजा आदिनाथ अजी जीवित वत्वा दिधले तैसे होय सर्पसत्रास. तोही मिरवला आस्तिक त्यास. तेवी आज मम प्राणास रक्षिता झालासी आदिनाथा. की भस्मासुराच्या पवनवाती आपण पडिला होता व्यावृत्ती. तेथे लक्षणे विष्णुमूर्ती कृपापात्री मिरवली. की शक्ती घाते सुमित्रासुत पुढे होता रघुनाथ विकट होता हनुमंत. प्रसन्न त्या ते झालासी की प्रल्हादाच्या कैवारासी नरहरी धावला अति उद्देशी. तन्याये आज तू मजपाशी मिरवलास की कृपेने. ऐसे म्हणून कळिका देवी वारंवार लागे पायी. या उपरी म्हणे दक्ष जावई मम मागणे आहे एक. देशील जरी कृपा करुणी तरी तुझ देईन नागरत्न. देवी म्हणे उमारवण अर्थ कोणता बोलावा. शिव म्हणे बहुदिवस मम करी विराजलीस. आता येऊनी मच्छिंद्रदास जगोपकारी बसावे हेची मागणे माझे आहे. तुवा कृपा करुणी मज द्यावे. हे वचन ऐकुनी महामाय गदगदा हासिनली. म्हणे महाराजा पायापाशी मी म्हणवते तुमची दासी. इतुके गुह्य धरोनी मानसी दान मागत आहे काय. जिकडे धाडाल तिकडे जाईन तुमची आज्ञा मज प्रमाण. इतुके गुह्य धरोनी दान म्हणणे अनुचित हे. जैसा वाचस्पती ज्ञान चाड अजारक्षका पुसे कोड. तन्याये माझी या पाड. जल्पसी की महाराजा की उड्डाण करावया अर्थी गोलांगुळा स्तवी मारुती. तन्याये मम प्रयुक्त जल्पता की महाराजा की पीयूष मृत्यू निवारणास स्तविता झाला बळीरस. की टक्क्याकरिता महापरिस विनवितसे धनाढ्याला. तन्याय अर्पणापती गौप्य धरुणी करिता विनंती. परी हे श्लाघ्य सेवकाप्रती कदाकाळी साजेना. तरी आता असो ऐसे मान्य करीन स्वामी शब्दास. मग बोलवूनी मच्छिंद्रास जननी हृदयी कवळीला. म्हणे बारे एक वचन साबरी विद्या कविरत्न. जेथे येईल माझे नाम तेथे साह्य मी असे. कवण अर्थी असो कैसे मी प्रवर्तो उनी उच्चारास. ऐसे करतल देऊनी भाष्य समाधानी मिरविले मच्छिंद्र आणि उमानाथ. देवीने ठेवूनी तीन रात्र मग स्नेह संपन्न बोल बोलत मच्छिंद्रनाथा ओढविले. या उपरी शिवे देवीचा पाणी मच्छिंद्रनाथाच्या कृपे ओपुनी अति गौरवे शूलपाणी स्वस्थानासी जातसे. मग मच्छिंद्र आणि उमानाथ देवी बोळवूनी स्वस्थाना येत. शिव पावले कैलासात मच्छिंद्रनाथा भेटुनी. या परी तेथुनी मच्छिंद्रनाथ उत्तरपंथे गमन करीतो. तो समुद्र तीरी हरेश्वर दैवत गदातीर्थी पातला. गदातीर्थी करुणी स्नान येत हरेश्वरा दर्शना कारणे. ते कथा वर्तिले रसाळ पूर्ण. पुढील अध्याय वधू आता शिवसुत वीरभद्र महाजेटी प्रतापरुद्र तया ते भेटता नाथ मच्छिंद्र समरंगणी मिरविती. असो येऊनी त्या प्रसंगी आता भावे पूजिली कळिका देवता. तरी पठणी प्रसंग उपयोग बहुता मुष्टी निवारणी पडेल. पुढे मंत्रपुष्टी दृष्टी बोधा न करी तीर्थाची या पाठी कुडे चेडे जारणा लोटी मरणभीती बाधेना. हा अध्याय नित्य पठन करील तो इतुक्या भयापासून सुटेल. आणि हा अध्याय गृही पाळील कधीही पीडा त्यासी न होय. आणि कोणासही जगी आणतोता काळी मुष्टीची बाधा होता त्या ते प्रसंग श्रवणी पडता शम होईल ती मुष्टी. ऐसे गोरक्षाचे कथन वदला आहे किमिया गिरी ग्रंथकारण. तरी जग हो विश्वास धरुनी ग्रंथसंग्रही पाळावा. हा ग्रंथ म्हणाल उगलीच वाणी तरी नोहे आहे अमृत संजीवनी. पहा सिद्धाची वागवाणी गोश्री गोरक्षे कथियेली. तरी विश्वास धरुनी चित्ता प्रचित घ्यावी पठन करिता. नाही तरी ग्रंथ उगाची निंदिता दोषा माझी पडाल की. या उपरी अर्थार्थी उगेची निंदाल ग्रंथाप्रती. तयाचा निर्वंश पावुनी क्षिती यमपुरी वसेतो. तरी श्रोते भाविक जन तुम्हा सांगतो एकची वचन. भावविश्वासा करा आरोहण सकळ स्वार्थ पुरेल की. जे विश्वासावर स्वार झाले ते सर्वस्वी तरुणी गेले. सत्यवचनी जग मिरवले संतवदनी विश्वासुक. तरी जगामाजी धुंडीसुत मालू नरहरीच्या वंशात विश्वासे झाला ब्रह्मी व्यक्त संतपदी भावार्थ. स्वस्ती श्री भक्तिकथा सार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर षष्ठाध्याय गोडहा अध्याय सहावा ओव्या एकशे साठ. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री नवनाथ भक्तिसार षष्ठाध्याय समाप्त. श्रोते हो, नवनाथांच्या या दिव्य अध्यायातून आपण पाहिले की भक्ताच्या मनात शुद्ध संकल्प असेल तर शक्ती स्वतः साह्यास धावून येतात. कालिका देवीसारख्या महाशक्तीला देखील मच्छिंद्रनाथांनी जिंकले, अहंकाराने नाही तर तपश्चर्येने, मंत्रशक्तीने आणि शिवकृपेने. आणि याच अध्यायाच्या श्रवणाची फलश्रुती आहे शत्रूचा नाश, वैरभावनेचा अंत आणि शत्रूही मित्र बनतात, हीच या अध्यायाची दिव्य देणगी. श्रोते हो, या नवनाथ ग्रंथ सिरियल मागचा माझा एकच उद्देश आहे. आजच्या धावपळीच्या जगात घरची जबाबदारी, कामाचा ताण, शारीरिक त्रास, पाठदुखी, कमकुवतपणा या सगळ्यात बसून वाचन करणे सर्वांना शक्य नसते. पण भक्ती थांबायला नको, श्रवण थांबायला नको. नवनाथांची कृपा आपल्यापर्यंत पोहोचायला हवी. म्हणूनच ही सिरियल ज्यांना वेळ नाही, वाचता येत नाही, बसून अध्याय वाचणे कठीण आहे, त्यांच्यासाठी मनापासून तयार केली आहे. तुम्ही फक्त ऐका, उर्वरित कृपा नवनाथ करतील. जर तुम्हाला हा अध्याय भावला असेल तर या भक्ती परंपरेत सामील व्हा. ही संपूर्ण नवनाथ श्रवण सिरियल एकही भाग चुकवू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्यंकटेश ज्योतिष या परिवारामध्ये सामील व्हा. कमेंटमध्ये फक्त जय नवनाथ लिहा. चला तर मग पुढील अध्यायात पुन्हा भेटू नवनाथांच्या कृपाछायेतील नव्या दिव्य अनुभूतीसह. तोपर्यंत जय नवनाथ, जय मच्छिंद्र.